तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला ज्येष्ठ 10 मिनिटापूर्वी एक अक्षय भाऊ लोटे यांनी फोन केला होता. तर ते तिकडं पाठीमागायचे ना, पाठीमागून येतात. तर इथं साप त्यांच्या गोडाऊनच्या इथं चाळ आहे, तुम्ही बघू शकतात. तर चाळीमध्ये साप त्यांनी आला तर आता आला तर पाईपामध्ये शिरला. पाईपामध्ये शिरल्यानंतर त्यांना सांगितलं पाईपाचे दोन्ही तोंड बांधून ठेवा, या पाईपामध्ये साप आहे. आता कोणता साप आहे काय माहीत, त्यांना पण माहीत नाही. त्यांनी आपल्याला फोन केला, आपण आता इथं येऊ बघू कोणता साप आहे. आता दोन्ही साईडचे दोन तोंड बांधले त्यांनी, तर भयभीत झाले त्यांचे कामगार वर्ग. तर आपण बघू कोणत्या प्रकारचा साप आलो, त्याला व्यवस्थितपणे पकडून आणि त्यांची पण भयभीत दूर करून पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ. आपण कोपरगाव साईसृष्टी लॉनच्या समोरच आलेलो आहे. छोटे पिल्लं पण माझा आनंद घेण्यासाठी आले. पॅन्ट कुठे निघत होतो?
नाही निघत, नाही निघत. काय हा म्हणतो आम्ही इतकं वेळा आता म्हणून कोण निघली बघ इकडं. कोणी निघली म्हणलं.
जॉईन निघाल काय नव्हतं.
नाही, नाही, नाही. ना इकडून तिकडून तिकडून इकडे पळू राहील.
काढावं लागत एक काढावं लागतं.
हा हा का? ए, वेक्सवान आहे का रे?
वेक्सवान आहे.
ए वेक्सवान आहे का? हा वय बरं, पटकन ये बरं. तो शक्यतो आहे ना इकडे थांबू राहिला, तो तिकडे येऊच नाही राहिला तो.
त्या एक जॉईंट काढू आपण.
हा ते वेक्सवान लावलं लवकर.
पकडलेलं आहे तो सापाला, तर बॅगेमध्ये ठेवून पॅक करून पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ. तर इथं गोडाऊनला यायचं कारण का, उंदीर बेडूक असतं उंदराच्या शोधामध्ये, जिथं धान्याचं गोडाऊन वगैरे असतं तिथं उंदरा बेडकाच्या शोधामध्ये आलो.
भाऊला बोला ना भाऊला,
आपण बॅगेत टाकून देऊ.
ते बॅगेत टाकून राहिले मग. 2 मिनिटं.
2 मिनिटं. आपण सुखरूपरीतीने बॅगेमध्ये पॅक केलेले, काही वेळात पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ. हा बिनविषारी वर्गातला धामण आहे. आपल्या परिसरात साप प्रत्येक आपण शेतकऱ्याला सांगत असतो, साप आपला मित्र. तर हा साप काटण्यावर सुद्धा आलेला असावा.
मला पहिले वेगळाच वाटला होता, काळा दिसला ना, मागं दिसला तो, पण पुढं पाहिलं ना म्हणलं मामा.
तर आपल्या परिसरात असे काही साप आढळले जवळील सर्प मित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा.